सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. तर मी चाललेली आहे आझाद मैदानाकडे CSTला, कारण की आज आहे मोर्चा. महाबोधी बुद्धविहार हे जे बौद्धांचं बुद्धविहार आहे ते मिळवण्याबाबत आज जो आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जो मोर्चा आंदोलन समुदायाला बोलवलेलं होतं, हाक मारली होती की तुम्ही या, आता आपल्या सर्वांना एकजुटीने एकत्र येऊन त्या महाबोधी बुद्धविहार हे आपल्याला हिसकावून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण पंचशील महिला मंडळाच्या महिला मंडळी, तुम्ही बघू शकता इथं महिला वर्ग पण तेवढाच आहे. मफलर वगैरे गळ्यात बांधून सफेद वस्त्रामध्ये आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत की आता फायनली आता लढा जो आहे तो आपल्या समतेचा आहे, अस्मितेचा आहे आणि तो आपल्याला लढायलाच पाहिजे. त्याशिवाय दुसरा आपल्याकडे पर्याय नसणार आहे. आत्ता जर आपण एकत्र आलो नाही तर ह्याच्या पुढचे दिवस जे आहेत खूप कठीण राहणार आहेत आपल्यासाठी. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो आणि बघू शकता इथे आम्ही ब्रिजवरती चढत आहोत आणि ब्रिजवरून इथूनच रॅली आपली पुढे सरकणार आहे आणि सरसावली जाणार आहे. त्यासाठी भर उन्हामध्ये माझी आई, मी, रुपालीताई, कांता जाधव आई या ज्या दिसत आहेत, सर्व महिला वर्ग म्हणजे म्हाताऱ्यांपासून वृद्धांपासून ते तरुणांपर्यंत सर्वजण एकत्र होतो. हा ब्रिज आहे आपला ह्याचा भायखळ्याच्या इथून आम्ही ब्रिजवर चढलो होतो आणि त्यानंतर आम्हाला पोलिसांच्या व्हॅनमध्ये पोलिसांनी घेऊन गेले होते, कारण की खूप रश झाली होती. इतका मॉब होता सर्व बौद्धवासियांचा की विचारूनच सोय नव्हतं, जागा नव्हती पाय हलवण्यासाठी. सगळेजण इथे सज्ज होते. मग त्यानंतर त्या मॅडम म्हणाल्या की एवढा वेळ वाया घालवण्यापर्यंत तुम्ही सर्वजण एकत्र या, मी तुम्हाला व्हॅनमधून तुम्हाला तुमच्या मोर्चापर्यंत पोचवतो. आणि तिथून मग आम्ही आल्यानंतर बघू शकता इतका मॉब आपला इथे जमा होता. हा तरी कमीच आहे, याच्या दुपटीने चौपटीने आला असता. पटलं त्या दिवशी शनिवार असल्या कारणाने तरी देखील लोक खाडे करून आपल्या कामावरती निघून जाऊन तरी देखील आले होते. तुम्ही आता तिथं ऐकू शकता भंते काय सांगतात, त्यांची परिस्थिती तिकडची काय आहे ते, आणि हे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, सो चला मग आपण ऐकूया त्याच ह्याच्याने की काय म्हणतात आणि कसे म्हणतात ते. चला तर मग. आणि इकडे बघू शकता, इकडे लावला होता. आम्ही आझाद मैदानाकडे आतमध्ये गेलो होतो, पण बरं झालं तिथे तर फक्त ऊन होतं ना की माणसांची तब्येत पण बिघडली असते आणि सगळ्या बाजूने आपल्याला हे झालं असता. पण त्यांनी हे मध्येच बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे ऑफिस आहे त्याच्या ऑफिसच्या समोर दोन जे रस्ते आहेत तिथे एका साईडला हा पूर्ण मॉब इथे जमवला होता आणि थांबला होता. सगळ्या महिला वर्ग, पुरुष वर्ग, म्हातारे कोतारे सगळे भिक्षू वर्ग देखील सगळेजण उपस्थित होते तिकडे. आणि भगत साहेब जे आहेत ते अनाऊन्समेंट करत होते कोणती कोणती शाखा, कुठल्या कुठल्या शाखेचे पदाधिकारी इथे आलेले आहेत. गावाखेड्यापासून सगळेजण इथे उपस्थित होते. शाखा पंचायत समिती सर्वजण इथे एकत्रितरित्या उपस्थित झालेले आहेत आणि सगळ्याजण इथे उभे राहून आपल्या आनंदराज आंबेडकर साहेबांची वाट बघत होते. चला तर मग.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā sīlaṃ sampādetha.
Āma bhante.
Sādhu.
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 Sādhu. Bhante, स्मरण घेताय?
परंतु ती सुद्धा साहेबांनी 12.5च्या 12.5 एकर जमीन घेऊन दाखवलेली आहे. ही फक्त साहेबांनीच घेऊन दाखवलेली आहे. आणि हे सुद्धा बिहारचं महाबोधी महाविहार हे सुद्धा साहेबच घेऊन दाखवणार आहे तुम्हाला, हे घेऊन दाखवणार. म्हणून आपण सर्वांनी साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, या बहुजन पंचायत समितीच्या मागे उभं राहिलं पाहिजे, रिपब्लिकन सेनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा सुद्धा आपले आहे, इथे कोणाचा काही दुजाभाव नाहीये. साहेब आपल्याला संबोधित करणार आहेत, आपण साहेबांचं आपण सगळ्यांना मार्गदर्शन लाभणार आहेत. मी पुन्हा एकदा बहुजन पंचायत समितीच्या वतीनं, रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वांनी शांततेनं आपण खरोखर मला वाटतं आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे आणि याच्या पुढे सहकार्य करायचं आहे, मी एवढी विनंती करतो. आणि जय पवार साहेब आपले मुख्य साहित्यिक जय पवार साहेब आपले आलेले आहेत, मी त्यांना विनंती करतो की आपण इथे संबोधित करायचं आहे, समुदायाला संबोधित करायचं आहे.
तथागत गौतम बुद्ध, क्रांतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर या आमच्या आदर्शांना पहिला अभिवादन करून आज आपण ज्या मागणीसाठी इतक्या कडक उन्हामध्ये, तळपत्या उन्हामध्ये आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे शतशः आभार मानतो. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आनंदराज आंबेडकर यांनी दिलेल्या हाकेला आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं तर ही जी मागणी आहे ही मागणी आजची नाही, गेले कित्येक वर्ष ही मागणी चालू आहे. आमचं एकच म्हणणं आहे की हा जो कायदा तुम्ही केला तो कायदा 1949चा कायदा आहे. आम्ही कायदा मानणारे लोक आहोत. बाबासाहेबांच्या विचाराचे लोक असल्यामुळे कायद्याचा विरोध आम्ही कधी करत नाही, कायदा मानतो. परंतु या कायदा नष्ट झाला होता आणि 1950 साली म्हणजे 26 जानेवारी 1950 साली हा देश प्रजासत्ताक झाला. त्या दिवसापासून या देशामध्ये नवीन कायदा अस्तित्वात आला आणि जुने कायदे जेवढे सगळे होते ते रद्द करण्यात आले. ते रद्द जर झाले असतील तर तुम्ही स्वतःच्या बळावर, तुमच्याकडे बळ आहे, तुमच्या हिंदू नावाच्या शब्दामध्ये जे बळ आहे त्या बळावर तुम्ही हा कायदा चालू ठेवला आहे. हा चालू ठेवू शकणार नाही, कारण या कायद्याचे वारसदार हे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आणि हे अनुयायी तुमचा हा कायदा फार दिवस टिकू शकणार नाही. गेले कित्येक दिवस हे आंदोलन आहे. आम्ही तुमच्या त्या साऊथ मधल्या एखाद्या मंदिराचा मंदिराची मागणी करत नाही किंवा उत्तर प्रदेशातल्या कुठल्याही राम मंदिराची मागणी करत नाही. आम्ही आमचं जे स्वतःच असं, आमचं स्वतःच असं ते वैभव आहे, ते वैभव आमच्याकडून तुम्ही हिसकावून घेतलं, आमच्याकडून तुम्ही हिसकावून घेतलं, कायद्याच्या बळावर हिसकावून घेतलं. पण कायदे म्हणजे काय ते आम्हाला माहिती आहे, कायदे मोडायचे कसे हेही आम्हाला माहिती आहे, पण आम्ही कायदे मोडू इच्छित नाही, कायदा मोडणार नाही. तेव्हा हा जो इतक्या प्रचंड लोकांचा हा जो हे म्हणणं आहे, ही जी मागणी आहे, ही मागणी भारत सरकारच्या पंतप्रधानांना आणि भारत सरकारच्या लोकांच्या कानामध्ये गुणगुणली पाहिजे आणि त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. जर हा समाज उद्या खरोखरच रस्त्यावर उतरला तर तुम्हाला पळती भुई कमी होईल, तुम्हाला थेट जाऊन पळावं लागेल. आणि हा इशारा देण्यासाठी आणि आमचं वैभव आम्हाला परत द्या आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे तुम्ही देणारे कोण, देणारे कोण, आम्ही घेणारे आहोत आणि घेतल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
धन्यवाद जय पवार साहेब. साहेबांनी सांगितलेले आहे की आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे साहेबांनी इंदू मिल घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे साहेब उतरलेले आहेत. साहेब उतरले आहेत म्हणजे घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आपण साहेबांच्या मागे उभे राहिलेले आहेत. माझी भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व मला वाटतं बरेचसे माझे सर्व सभासद बंधू भगिनी इथे आलेले आहेत, मोठ्या संख्येने ते आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे सर्व आलेले आहेत. मी भारतीय बौद्ध महासभेचे BH Gaikwad साहेब इथे आलेले आहेत. मी त्यांना विनंती करेन की आपण सुद्धा संबोधित करायचं, सभागृहाला संबोधित करायचं. BH Gaikwad साहेब.
इथूनच बोलतो. महाकारुणिक तथा
करून आज जो बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून आनंदराज साहेबांनी जो बौद्धगया मुक्ती आंदोलनासाठी या ठिकाणी हा जो लढा दिला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तिथली जी परिस्थिती आहे, आजही सुद्धा भिक्षू लोकांवर जाणीवपूर्वक पोलीस शासनाच्या माध्यमातून अत्याचार करण्यासाठी प्रवृत्त केला जात आहे. सगळ्या जगामध्ये याचे पडसाद उमटत असताना भारतीय भिक्षू संघाच्या माध्यमातून जी एक सुरुवात झाली होती ती सुरुवात पुन्हा या ठिकाणी जन आंदोलनाच्या माध्यमातून व्हावी, हा एक अत्यंत महत्वाचा लढा प्रामाणिकपणा बुद्धाच्या शांतीच्या मार्गाने जात असताना आपण सगळेजण सहभागी झालात. बुद्धगया ऍक्ट 1949च्या कायद्याचा जो रद्द करण्याचा भाग जो आहे तो अत्यंत त्या काळी सुद्धा 1891 पासून सुरू करण्यात आलेला होता. तो अनागारिक धम्मपाल यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक अनागारिक धम्मपालांनाही सुद्धा या ठिकाणी मारहाण केल्या गेली होती. तो लढा सतत सुरू ठेवण्याचं काम या ठिकाणी केल्या गेलेलं आहे.
अरे यांना इकडून पाठव.
काही लोक या ठिकाणी जाणीवपूर्वक बुद्धाला विष्णूचा अवतार या ठिकाणी असं मान्य धरतात किंवा विष्णूचा अवतार आहेत असंही त्या ठिकाणी बोलतात. आमचं त्या लोकांना सगळ्यांना प्रामाणिकपणे सांगणं आहे की तुम्ही जर भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार असं जर म्हणत असाल तर त्या ठिकाणी भगवान बुद्धाच्या मूर्तीशिवाय इतर
जरा मध्ये लोक बसलेली आहेत, कारण ती चालत आली तर आपण पण पुढे उभे असलेले बसून घ्यावं, म्हणजे त्यांना सुद्धा दिसेल.
या जगामध्ये जे शांततामय वातावरण करण्यासाठी जगामध्ये मनुष्याने मनुष्याच्यासाठी सुखशांतीचा मार्ग हा प्रकर्षाने मनुष्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे केलं, राजांपासून ते प्रजेपर्यंत भगवान अरहंत सम्यक संबुद्धाने जे त्रिशरण पंचशिलाची प्रक्रिया या ठिकाणी जाणीवपूर्वक लोकांच्या समोर मांडली आणि फक्त पैसे लुटण्यासाठी या ठिकाणी बुद्धाला कब्जामध्ये करून ठेवण्याचं काम करत आहात. आणि म्हणूनच आहे जाणीवपूर्वक बाहेर देशातला जो काही निधी या ठिकाणी बुद्धविहारासाठी येतो, जागतिक बुद्धविहाराच्या निर्मितीसाठी अधिक डेव्हलप व्हावा आणि लोकांना सुखशांतीचा मार्ग अधिक बुद्धाच्या या ज्ञान प्राप्तीच्या केंद्रातून लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी जे काही तिकडची आमदनी येते हे डल्ला मारण्याचं काम हे लोक जाणीवपूर्वक करत आहेत आणि याच्यावरच यांचं राजकारण सुरू होताना आपल्याला स्पष्ट दिसत आहे. म्हणून हा मुक्ती आंदोलनाचा भाग त्यांना नष्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक भिक्षूंना काही टार्गेट करण्याचं काम केलं. आजही सुद्धा पोलीस शासनाच्या माध्यमातून त्या भिक्षू लोकांना रात्री अपरात्री आपल्या जागेहून उठून घेऊन जातात आणि नको ते टॉर्चर करण्याचं काम केलं जाते. त्यांना त्या उपोषणामध्ये बसण्याची मनाई करण्यासाठी प्रवृत्त केल्या जाते. ही असणारी इथली मनुवाद्यांची मानसिकता आपल्याला जर हाणून पाडायची असेल तर आपण सगळ्या बौद्ध लोकांनी, भारतीय लोकांनी, विशेषतः बहुजन समाजाच्या लोकांनी सुद्धा हा एक आदर्श निर्माण करण्यासाठी आणि प्रत्येकाचं अस्तित्व प्रत्येकाच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. जाणीवपूर्वक ही जी गोष्ट आपल्या समोर मांडण्याचं काम केलं जाते, शिवाजी महाराजांपर्यंत ह्या ज्या काही गोष्टी निर्माण होतात आणि शिवाजी महाराज सुद्धा सम्राट अशोकाची एक कार्यपद्धती आपल्या समोर ठेवत असताना ती कार्यपद्धती स्वराज्यामध्ये पूर्णतः प्रस्थापित करण्याचं काम केलं जाते. आणि शिवाजी महाराजांनी अगदी जाणीवपूर्वक सम्राट अशोकाची कार्यपद्धती ते महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलं आणि इथल्या लोकांना ती कार्यपद्धती लोकांना लोकांसाठी एक अधिकार, समान अधिकार असावा याची जी पेरणी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी केली, ती तो जाणीवपूर्वक शिवाजी महाराजांनाही सुद्धा बदनाम करण्यात आलं आणि त्यांना या ठिकाणी विष देऊन मारण्याचं काम केलेलं आहे. कारण या शिवाजी महाराजांच्या राज्य कार्यामध्ये सुद्धा पंचशिलाचा अंतर्भूत पाया या ठिकाणी तुकोबारायांनी मांडला आणि तुकोबारायाची शिकवण सुद्धा ती अत्यंत महत्वाची येते. आणि वारंवार ही जी जाणीवपूर्वक आपल्याला प्रतिमा निर्माण करताना दिसतात की आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं पाहिजे. हे ज्या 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 वेळेस समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी जे जे बोधिसत्व किंवा जे जे महापुरुष जन्माला येतात त्या महापुरुषांना इथं हाणून पाडण्याचं आणि बदनामी करण्याचं षडयंत्र इथल्या मनुवादी लोकांनी सुरू केलेलं आहे. कालांतराने सुद्धा बुद्धाला बदनाम करण्याचं काम केलं, पण अनेक देशातल्या जागरूक बौद्ध लोकांनी याकडे पाठ वळून बघितलेलं नाही, जाणीवपूर्वक डोळे उघडून बघितलं आणि तो संघर्ष या ठिकाणी कालांतराने चालू ठेवला गेलेला आहे. हा संघर्ष आजपर्यंत येऊन ठेपला आणि आजपर्यंत हा संघर्ष येऊन ठेपत असताना ही अत्यंत आमच्या अस्मितेची लढाई आजच्या 2025 मध्ये येऊन ठेपली. आनंदराज साहेबांनी जाणीवपूर्वक याला दुय्यम स्थान ह्या गोष्टी देण्याचं काम केलं असं की इथे शिवाजी महाराजांचा जो कार्यभाग आहे तो प्रस्थापित होण्यासाठी जाणीवपूर्वक मौर्य साम्राज्य या ठिकाणी निर्माण होणं म्हणजे सम्राट अशोकाची भूमिका आणि सम्राट अशोकाने केवळ फक्त लोककल्याणासाठी जो दसकलमी कार्यक्रम या ठिकाणी बुद्धाच्या तत्वातून मांडला आणि तो दसकलमी कार्यक्रम शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या स्वराज्यामध्ये निर्मिती करण्यासाठी प्रयत्नशील झाले. तो संभाजी महाराजांच्या सुद्धा या कालखंडातला भाग आहे. एकंदरीत ही चळवळ उभी करण्यासाठी एका क्षत्रियाने, एका राजाने आणि एका बुद्धिस्ट राजाने दुसऱ्या बुद्धिस्ट राज्याचा आदर्श घेतला आणि इथं पुन्हा मानवतावाद निर्माण करण्याचं काम केलं. पण हे सगळं एक करत असताना जाणीवपूर्वक आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की तुकोबाराया पंढरपूरच्या मंदिरात कधी जाताना दिसले नसतील, पण पंढरपूरच्या मंदिराची वारंवारता त्यांनी या ठिकाणी बुद्ध रूप इथं प्रकट करण्याचं काम केलं. कारण पंढरपूरचं मंदिर आणि बुद्धगयाचं हे मंदिर हे दोन्ही प्रतिमा एकच आहे. कारण महारक्षित ज्या वेळेस या ठिकाणी आले त्या महारक्षिताने या पंढरपूरची निर्मिती केली आणि पंढरपूरची निर्मिती केली असताना तिथं दुसऱ्या बुद्धाची प्रतिस्थापना केली. कारण इथला कन्नड भाग जो आहे तो कन्नड हा जो केरळचा भाग पर्यंत जातो, हा महाराष्ट्रातला मुख्य प्रमाणातला भाग येतो. इथे सुद्धा तेच बुद्ध विचार या ठिकाणी मांडण्याचं काम केलं. इथेही सुद्धा मोठ्या प्रमाणात आमदनी येते. हा लढा केवळ फक्त बुद्धविहार मुक्ती आंदोलनाचा नसून याच्यानंतरचे आनंदराज साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी विशेषतः भटा ब्राह्मणांनी जे काही आमचे विहार हडप करण्याचा प्रयत्न केला त्या त्या ठिकाणी हा आंदोलनाचा भाग याच्यानंतर मोठ्या प्रमाणात आम्ही रेटून धरू. त्यासाठी भिक्षू संघ हा त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात उभा राहील. ही आंदोलनाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपलंही सुद्धा सहकार्य तेवढंच महत्वाचं आहे. मी आपल्या सगळ्या तमाम जनतेला, भारतवासीय लोकांना आज सम्राट अशोक जयंतीच्या माध्यमातून लाख लाख शुभेच्छा देतो, जयंतीच्या शुभेच्छा देतो. आपण शांततापूर्ण हा व्यवहार या ठिकाणी करावा आणि पुन्हा इथे बुद्धाची वाणी गुंजावी, पुन्हा इथं बुद्धाचे विचार या ठिकाणी प्रस्थापित व्हावे यासाठी चळवळ मोठ्या प्रमाणे उभी करावी एवढं सगळ्यांकडून अपेक्षित करतो. या ठिकाणी बोलायला जी संधी दिली त्यांच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. मी आनंदराज साहेबांना विनंती करतो की त्यांनी बाबासाहेब आणि भगवान बुद्ध यांना हार अर्पण करावे. धन्यवाद.
जय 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 भीम, जय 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 भीम. आनंदराज आंबेडकर साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं Saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā sīlaṃ sampādetha.
Āma bhante.
Sādhu.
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 Sādhu. Bhante, भीमस्मरण घेताय?
परंतु ती सुद्धा साहेबांनी 12.5च्या 12.5 एकर जमीन घेऊन दाखवलेली आहे. ही फक्त साहेबांनीच घेऊन दाखवलेली आहे. आणि हे सुद्धा बिहारचं महाबोधी महाविहार हे सुद्धा साहेबच घेऊन दाखवणार आहे तुम्हाला, हे घेऊन दाखवणार. म्हणून आपण सर्वांनी साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, या बहुजन पंचायत समितीच्या मागे उभं राहिलं पाहिजे, रिपब्लिकन सेनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे भारतीय बौद्ध महासभा सुद्धा आपले आहे. इथे कोणाचा काही दुजाभाव नाहीये. साहेब आपल्याला संबोधित करणार आहेत. आपण साहेबांचं आपण सगळ्यांना मार्गदर्शन लाभणार आहेत. मी पुन्हा एकदा बौद्ध पंचायत समितीच्या वतीनं, रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वांनी शांततेनं आपण खरोखर मला वाटतं आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे आणि याच्या पुढे सहकार्य करायचं आहे, मी एवढी विनंती करतो. आणि जय पवार साहेब आपले मुख्य साहित्यिक जय पवार साहेब आपले आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण इथे संबोधित करायचं आहे, समुदायाला संबोधित करायचं.
तथागत गौतम बुद्ध, क्रांतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर या आमच्या आदर्शांना पहिला अभिवादन करून आज आपण ज्या मागणीसाठी इतक्या कडक उन्हामध्ये, तळपत्या उन्हामध्ये आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे शतशः आभार मानतो. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आनंदराज आंबेडकर यांनी दिलेल्या हाकेला आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं तर ही जी मागणी आहे ही मागणी आजची नाही, गेले कित्येक वर्ष ही मागणी चालू आहे. आमचं एकच म्हणणं आहे की हा जो कायदा तुम्ही केला तो कायदा 1949चा कायदा आहे. आम्ही कायदा मानणारे लोक आहोत. बाबासाहेबांच्या विचाराचे लोक असल्यामुळे कायद्याचा विरोध आम्ही कधी करत नाही, कायदा मानतो. परंतु या कायदा नष्ट झाला होता आणि 1950 साली म्हणजे 26 जानेवारी 1950 साली हा देश प्रजासत्ताक झाला. त्या दिवसापासून या देशामध्ये नवीन कायदा अस्तित्वात आला आणि जुने कायदे जेवढे सगळे होते ते रद्द करण्यात आले. ते रद्द जर झाले असतील तर तुम्ही स्वतःच्या बळावर, तुमच्याकडे बळ आहे, तुमच्या हिंदू नावाच्या शब्दामध्ये जे बळ आहे त्या बळावर तुम्ही हा कायदा चालू ठेवला आहे. हा चालू ठेवू शकणार नाही, कारण या कायद्याचे वारसदार हे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आणि हे अनुयायी तुमचा हा कायदा फार दिवस टिकू शकणार नाही. गेले कित्येक दिवस हा हे आंदोलन आहे. आम्ही तुमच्या त्या साऊथ मधल्या एखाद्या मंदिराची मागणी करत नाही किंवा उत्तर प्रदेशातल्या कुठल्याही राम मागणी करत नाही. आम्ही आमचं जे स्वतःच असं आमचं स्वतःच असं जे वैभव आहे ते वैभव आमच्याकडून तुम्ही हिसकावून घेतलं, आमच्याकडून तुम्ही हिसकावून घेतलं, कायद्याच्या बळावर हिसकावून घेतलं. पण कायदे म्हणजे काय ते आम्हाला माहिती आहे, कायदे मोडायचे कसे हेही आम्हाला माहिती आहे, पण आम्ही कायदे मोडू इच्छित नाही, कायदा मोडणार नाही. तेव्हा हा जो इतक्या प्रचंड लोकांचा हा जो हे म्हणणं आहे, ही जी मागणी आहे, ही मागणी भारत सरकारच्या पंतप्रधानांना आणि भारत सरकारच्या लोकांच्या कानामध्ये गुणगुणली पाहिजे आणि त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. जर हा समाज उद्या खरोखरच रस्त्यावर उतरला तर तुम्हाला पळती भुई कमी होईल, तुम्हाला थेट जाऊन पळावं लागेल. आणि हा इशारा देण्यासाठी आणि आमचं वैभव आम्हाला परत द्या आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे तुम्ही देणारे कोण, देणारे कोण, आम्ही घेणारे आहोत आणि घेतल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
धन्यवाद जय पवार साहेब. साहेबांनी सांगितलेले आहे की आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाहीत. ज्याप्रमाणे साहेबांनी इंदू मिल घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे साहेब उतरलेले आहेत. साहेब उतरले आहेत म्हणजे घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आपण साहेबांच्या मागे उभे राहिलेले आहेत. माझी भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व मला वाटतं बरेचसे माझे सर्व सभासद बंधू भगिनी इथे आलेले आहेत, मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत, वंचित बहुजन आघाडीचे सर्व आलेले आहेत. मी भारतीय बौद्ध महासभेचे BH Gaikwad साहेब इथे आलेले आहेत. मी त्यांना विनंती करेन की आपण सुद्धा संबोधित करायचं, सभागृहाला संबोधित करायचं. BH Gaikwad साहेब.
इथूनच बोलतो. महाकारुणिक तथा.